नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषद हद्दीत एक प्रकरण दिनेश तायडे नावाच्या व्यक्तीने मुख्याधिकारी साहेब नांदुरा नगरपरिषद यांनी विनंती केली की माझ्यावर जे अन्याय होत आहे याच्यावर लक्ष देऊन मला न्याय द्यावा, कारण माझ्यावर अन्याय होत आहे आणि मी गरीब याचा सामना करू शकत नाही. राजेश मोरे टेलर राहणार तक्षशिला नगर नांदुरा यांनी त्यांचे सांडपाणी दिनेश तायडे यांच्या घरासमोर काढले असून दिनेश तायडे हे सांगायला गेले की तुम्ही हे सांडपाणी सोचखड्डा किंवा नालीमध्ये सोडा व मोरे टेलर हे तिथे आले व मला शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच हे सांडपाणी बंद न झाल्यास मी लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल अशी मागणी दिनेश तायडे यांनी केली. नांदुरा नगरपरिषद मुख्याधिकारी साहेब व नांदुरा पोलीस स्टेशन ठाणेदार साहेब, मला न्याय द्यावी हीच कळकळीची विनंती.